लोकमान्य ट्रस्टच्या माई इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट सावंतवाडीच्या वतीनं बुधवारी जी एस एस कॉलेजच्या के एम गिरी सभागृहात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर लोकमान्य सोसायटीचे चेअरमन डॉक्टर किरण ठाकूर, लोकमान्य ट्रस्टच्या संचालक सई ठाकूर बिजलानी, गोवा येथील कर्मा हॉस्पिटॅलिटीचे कॉर्पोरेट जनरल मॅनेजर निशांत दुधवानी, लोकमान्य सोसायटीचे संचालक पंढरी परब, कॉलेजचे प्राचार्य अनिरुद्ध दास उपस्थित होते. प्रारंभी रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. बेळगावमधील ज्येष्ठ हॉटेल व्यावसायिक विठ्ठल हेगडे यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक अजय पै, अभय पै, अशोक पै यांचा किरण ठाकूर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रंजिता हिने स्वागतगीत सादर केले, तर लोकमान्यचे education coordinator doctor D N Misale यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. लोकमान्य सोसायटीचे चेअरमन डॉक्टर किरण ठाकूर म्हणाले, लोकमान्य सोसायटीने बँकिंग क्षेत्रासोबतच hotel industry, shipping, insurance, tourism, real estate यासह इतर उद्योगामध्ये भरीव गुंतवणूक केली आहे. बॅनर नाथ पै यांच्या नावाने तीनशे एकर जागेत इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी सुरू केली जाणार आहे. याचबरोबर चंदगड येथे B A B C A college सुरू करण्यात येणार आहे. जांबोटी खानापूरमध्ये कॉलेज सुरू करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता माई इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटच्या वतीनं विद्यार्थ्यांना व्यवसाय स्थापण्यासाठी पदवीसह डिप्लोमा कोर्स उपलब्ध आहेत. या क्षेत्रात रोजगार असल्याने विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा, असं त्यांनी आवाहन केलं.
For B S c computer, B C A computer. We are getting permission from A I C T E. We have already permit, got the permission, and we will, we have received the permission from Shivaji University. We are waiting for Maharashtra government signal. Here you know that we are running this R P D college, G S S college, recently autonomous colleges, Commerce College, IGNOU Center. We are developing land, uh, Angol. There we are going to start cricket turf ground. We are already in the process of, uh, starting there, and big hall for the wedding purpose. two thousand can assemble in a single hall. So that is the progress we are doing. And also we have several enter into several business. Lokmanya Society, you know, everybody knows. We are number one in India as far as in our own multi-purpose.
We are working in four states.
यावेळी बोलताना राहुल कुनगो यांनी हॉस्पिटॅलिटी व टुरिझम उद्योगातील करिअरच्या संधी या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. रेखा जोशी यांनी स्वागत केले. प्रिया पुरुळेकर, डॉक्टर संदीप देशपांडे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी प्राचार्य बी एल मजुकर, डॉक्टर अभय पाटील, एस एन देसाई, सुजाता विजापूर यांच्यासह बेळगावमधील हॉटेल व्यावसायिक कॉलेजचे प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य अनिरुद्ध दास यांनी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून हॉस्पिटॅलिटी व टुरिझम या क्षेत्राविषयी माहिती दिली. तसेच माई इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजविषयी माहिती दिली.